मुंबई शिक्षण मतदारसंघाचे नवनिर्वाचित शिक्षक आमदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाराष्ट्र राज्य शिक्षण सेनेचे प्रांताध्यक्ष ज. मो. अभ्यंकर साहेब, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव श्री नंदकुमार सागर सर यांचा सत्कार समारंभ sir Dorabji Tata assembly hall, Naoroji Wadia college, Pune येथे मोठ्या उत्साहात पार पडला. तत्पूर्वी मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. शिक्षण संचालक माननीय महेश पालकर सर, कृष्णकुमार पाटील सर यांनी कार्यक्रमापूर्वी नवनिर्वाचित आमदार माननीय अभ्यंकर साहेब यांना भेटून पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच माजी संचालक माननीय पवार साहेब हेही यावेळी उपस्थित होते. पुणे जिल्ह्यातील प्राथमिक माध्यमिक शिक्षण संघटना, मुख्याध्यापक संघ, राज्य सरकारी कर्मचारी संघटना यांनी एकत्रितपणे महाराष्ट्र राज्य शिक्षण सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील भाऊ जगताप यांच्या पुढाकारातून सदर सत्कार समारंभाचे नियोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या माध्यमातून दरवर्षी राज्यभर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण प्रेरणा पंधरवडा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचे औचित्य साधून अभ्यंकर साहेबांच्या शुभहस्ते वाडिया कॉलेजमध्ये वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांची ग्रंथतुला करण्यात आली. ग्रंथतुलेनंतर पुस्तके उपस्थित मान्यवर शिक्षक शिक्षिका यांना मोफत देण्यात आली. सदर समारंभ कार्यक्रमावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, शिक्षकांनी त्यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत निवेदन शिक्षक आमदार ज. मो. अभ्यंकर यांना दिले. साहेबांनी सत्काराला उत्तर देताना सदर शिक शैक्षणिक प्रश्न मार्गी लावण्यासाठी, शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. यावेळी आमदार साहेबांच्या शुभहस्ते उपक्रमशील शिक्षक रणजित बोत्रे यांच्या आनंददायी उपक्रमाचे झाड या पुस्तकाच्या मुखपृष्ठाचे अनावरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण संचालक गंगाधर म्हमाणे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव नंदकुमार सागर सर, शिक्षक सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील जगताप, प्रादेशिक सचिव डॉक्टर संजय नायडू, अजित चव्हाण, मुरलीधर मोरे, रवींद्र वाघ, हरिश्चंद्र गायकवाड, रणजित बोत्रे, नारायण शिंदे, जितेंद्र पायगुडे, जावळे सर, बाळासाहेब पवार, शिवाजी कामठे, सुजित जगताप, शशिकांत शिंदे, शरदचंद्र धारूरकर, ज्ञानेश्वर गायकवाड, शिवाजी शिंदे, सुनील जाधव, सौ नीता गुंजीकर, रामनाथ इथापे, चित्रकार राज राठोड यांसह पुणे जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी चित्रकार राज राठोड यांनी मशाल घेऊन सूर्याकडे धावणारा विद्यार्थी अशी मनमोहक सुबक रांगोळी उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होती.
त्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झाला, ज्यांनी सर्व संघटनांना एकसंघ केलंय आणि हा भव्यदिव्य कार्यक्रम त्यांनी घडवून आणला. ते आमचे पश्चिम महाराष्ट्राचे शिक्षक सेनेचे अध्यक्ष सुनील भाऊ जगताप. भव्य कार्यक्रम याचा अर्थ सुनील जगतापच होतो. त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं आयोजन केलं हे खरोखर भव्यदिव्य असं होतं. सर्व संघटनांना एकत्रित करणं आणि त्यांच्या मार्फतीने एका विधान परिषदेमध्ये आपल्याचपैकी गेलेल्या व्यक्तीचा सत्कार घडवून आणणं हे अतिशय अवघड कार्य आहे. सगळ्या संघटना स्वतःला स्वतंत्र अशा प्रकारचं त्यांचं अस्तित्व मान्य करत असतात. अशा परिस्थितीमध्ये त्या सगळ्यांना एकत्रित आणणं आणि त्यांच्या मार्फतीने आम्ही सगळे एकजूट आहोत अशा प्रकारचं प्रदर्शन घडवीत सत्कार घडवून आणणं हे एक अलौकिक अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मला वाटते मी आता काही प्रश्न काही प्रश्न उपस्थित केले आणि इथे निवेदक फार चांगलं बोलतात, त्यांनी मला उत्तर द्यायला इथे उभं केलेलं आहे. त्यामुळे उपस्थित केलेल्या प्रश्नांना त्याचा परामर्श न घेता मी जर वेगळंच काही बोललो तर मला वाटते तो त्यांनी केलेल्या अपेक्षेवर विरजण पडेल आणि म्हणून ते आधी मी त्याचा खुलासा थोडक्यात करतो आहे. कारण आता हा विषय असे आहेत की याच्यावर यातल्या दोन विषयावर तासभर बोलता येईल, दीड तास बोलता येईल असे सर्व विषय आहेत. पण आपल्याला ते कळावं की माझी भूमिका या पुढे काय राहणार आहे हे कळलं पाहिजे आणि त्या प्रश्नाच्या संदर्भात पार्श्वभूमी काय आहे आणि आजची वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. अशैक्षणिक कामाच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलं, आम्ही मुंबईमध्ये सर्व संस्थांना, सगळ्या शिक्षकांना सांगून टाकलेलं आहे की प्रत्येक वेळेला असा प्रसंग जेव्हा येईल, तुमची नियुक्ती बी एल ओ म्हणून केली असेल, कलेक्टरांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या कामाकरता निवडणूक पूर्व कार्याकरता तुम्हाला जुंपण्याचा अघोरी प्रयत्न जर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फतीने होत असेल तर त्यांना उत्तर द्या. उत्तर काय द्या? बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणावरील अधिकार अधिनियम दोन हजार नऊ कलम सत्तावीस हे कोट करा. त्याच्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की फक्त तीनच प्रकारच्या कामाकरता शिक्षकांच्या सेवा घेता येतात. हा देशाचा कायदा आहे, याच्यापेक्षा मोठं काहीही नाही. राज्य शासनाचा ॲक्ट त्याला कॉन्ट्रडिक्टरी तयार होऊ शकत नाही, नियमावलीचा प्रश्न उद्भवत नाही, एस एस कोड याच्यासमोर उभंही राहू शकत नाही आणि गव्हर्नमेंटचे जी आरसुद्धा किंवा परिपत्रकाच्या माध्यमातून अशा प्रकारची कामं कोणताही जिल्हाधिकारी किंवा रेव्हेन्यू ऑथॉरिटी हे तुमच्यावर लादू शकत नाही. ते तीन कारणं जे दिलेले आहेत ते तुम्ही नीट लक्षात घ्या. कलम सत्तावीस कोट करून जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही या देशाच्या कायद्याची आठवण जर करून दिली तर कोणत्याही कलेक्टरला तुमच्या विरुद्ध कार्यवाही करण्याचं धाडस येणारच नाही. त्या तीन गोष्टी अशा आहेत. पहिली म्हणजे पार्लमेंट, असेंब्ली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, प्रत्यक्ष निवडणुकाचे जे दोन तीन दिवस घेतल्या जातात प्रशिक्षणासह, तो कालावधी त्या सेवा त्यांना घेता येतात. नंबर दोन, डेसिनियल सेन्सस, ज्याला आपण जनगणना म्हणतो, जे मागच्या दहा वर्षामध्ये होऊ शक दोन हजार एकवीसमध्ये जे ड्यू होती ती आता तीन वर्षे होऊनसुद्धा अजूनही त्याचा कार्यक्रम डिक्लेअर झाला नाही. पण जी दहा वर्षाने नॉर्मली हर प्रत्येक डिकेडला जी घेतल्या जाते ती जनगणना, त्या जनगणनेच्या कामाकरता मात्र आपल्या प्रत्येक शिक्षकाच्या सेवा त्या ॲक्टप्रमाणे घेतल्या जाऊ शकतात. आणि तिसरं म्हणजे नॅचरल कॅलॅमिटी, जर काही नैसर्गिक आपत्ती निर्माण झाली आणि त्या कारणामुळे अनेक लोकांना जे विस्थापित झालेले आहेत त्यांना जर रिहॅबिलिटेट करायचं असेल तर त्याकरता शिक्षकांच्या सेवा ह्या घेतल्या जाऊ शकतात. हे तीन ऑकेजन्स जर सोडले तर अन्य कोणत्याही कामाकरता शिक्षकांच्या सेवा घेता येत नाहीत. आम्ही मुंबईत सगळ्या शिक्षकांना या बाबतीत सावध केलं, कलेक्टरांना पत्र दिलं आणि त्यांना सांगितलंय ठासून की तुम्हाला या तीन कारणाच्या व्यतिरिक्त शिक्षकांना घेता येणार नाही. दुर्दैवाने काही शिक्षकांना जे सरप्लस झालेले आहेत अन्यत्र जाण्यापेक्षा बी एल ओची ड्युटी करणं यात ते रममाण होतात, त्याला पसंती देतात. हा दुर्दैवाचा भाग आहे. तसं होऊ देऊ नका. तुम्हाला जायचं नसेल तर तुम्हाला कोणीही ओढून त्या ठिकाणी नेऊ शकणार नाही आणि कार्यवाही तर करूच शकणार नाही. करण्याचा प्रयत्न कोणी केला तर या देशाचा कायदा तुम्ही उद्घृत करा, त्यामध्ये कलम सत्तावीस लिहा आणि या तीनच कारणाकरता घेतल्या जाऊ शकतात, आम्ही बी एल ओच्या कामावर येणार नाही असं नम्रपणे त्यांना कळवा, तुमच्यावर कारवाई होऊ शकणार नाही.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज या ठिकाणी पुणे शहर आणि जिल्ह्यातील पंधरा संघटनांच्या वतीनं हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा करताना त्यांना माननीय अभ्यंकर साहेबांचं नाव घेतल्यानंतर आणि नवनिर्वाचित मुख्याध्यापक संघाचे दोन प्रतिनिधी हे पश्चिम महाराष्ट्रातलेच असल्यानं या सत्काराला सर्व संघटनांनी मान्यता दिली आणि या ठिकाणी हा सोहळा आज संपन्न होत आहे, चालू आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष ज्यांनी शिक्षक पेशापासून सुरू करून शासनातील शिक्षणाधिकारी, संचालक पदापर्यंत तसेच मंत्रालय स्तरावरील उपसचिव पदापर्यंत अखंडपणे शिक्षण विभागाची कास धरून आज आपल्या सर्व शिक्षकांच्या पाठिंब्यावर आज ते शिक्षक आमदार म्हणून विधान परिषदेमध्ये आपल्या सर्वांना न्याय देण्यासाठी ते आज उभे आहेत, म्हणून हा सर्व शिक्षकांचा हा सत्कार आहे. आपल्या शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतर शिवसेनेचं व्रत त्यांनी हाती घेतलं आणि त्यानंतर त्यांनी अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष, मागासवर्ग जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष अशी दोन्ही आयोगाची पदं त्यांनी सांभाळली, न्याय लोकांना दिला आणि आता ते शिक्षकांच्या घटनाच्या संदर्भामध्ये घटनात्मक जे काही धोरणात्मक निर्णय ज्या ठिकाणी होतात अशा ठिकाणी आज त्यांची निवड आपल्या सर्वांच्या मदतीनं, सहकार्यानं आणि थोर मोठ्यांच्या आशीर्वादानं तिथं निवड झाली. त्यामागे त्यांचाही गेल्या गेले पन्नास ते साठ वर्षाचा कालखंड जो शिक्षण विभागामध्ये अव्याहतपणे चालू आहे त्याचं त्यांना ते फळ आहे. आज मी त्यांना विनंती करतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत जसं राज्यामध्ये आहेत. या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यातल्या त्यात राज्यातला महत्त्वाचा म्हणजे स्वमान्यता ही प्रत्येक शाळेला, प्रत्येक मुख्याध्यापकाला, प्रत्येक शिक्षकाला भेडसावत आहे. हा त्याचप्रमाणे पे युनिटचे काही प्रश्न असतात, त्या प्रश्नासाठी आपण या ठिकाणी अनेकांचे थकीत वेतन पेंडिंग आहे, त्या D P D C P S आणि एन पी एस सारखे अनेक शिक्षणाधिकारी पे युनिटवाल्यांनी पेमेंट अनेक वेळा पेंडिंग ठेवून त्यांचं व्याज बुडवलं गेलं आहे. अशी तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपयाची थकबाकी या पुणे शहरातच आहे. अशा साडेतीनशे कोटीचं व्याज आज या ठिकाणी शिक्षकांचं बुडणार आहे. यासारखे राज्यामध्ये अनेक प्रश्न शिक्षकांचे आहेत. आपणास नम्र विनंती करतो की महाराष्ट्रात लक्ष देताना पश्चिम महाराष्ट्राला अग्रक्रम द्यावा आणि राज्यातला हा पहिलाच मोठा सोहळा आज आमच्या सर्व संघटनांनी मिळून पक्षविरहित धरून आज या ठिकाणी आपला या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर राज्य मुख्याध्यापक संघाचे जे सचिव आहेत तेही पुण्याचे आहेत, ते नंदकुमार सागर सर, आज त्यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य करून आज या ठिकाणी सोहळा संपन्न होत आहे.
या ठिकाणी आपणास एक नम्र विनंती करतो की सर, आज पावसामुळे काही शिक्षक मंडळी जे लांबून येणार होते ते काही कारणास्तव पोहोचू शकले नाहीत, परंतु जे कोणी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी मी सर्व उपस्थितांचं आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आदरणीय.
आमच्यावर एवढे प्रश्न लादले गेले आहेत की आज आमचा जसा साधा एक प्रश्न आहे मुख्याध्यापकांचा की शंभर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक घ्यायचा की दीडशे विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक द्यायचा, अवस्था नेमकी काय आहे? खरं तर एक काळ होता वस्ती तिथं शाळा हे आपलं धोरण असताना शाळा तिथं मुख्याध्यापक का नको हे सरकारला कधी कळणार आहे? कारण जर शाळा देत आहे आणि मुख्याध्यापक देत नाही, शाळा देत आहे आम्हाला क्लास देत नाही, शाळा देत आहे आम्हाला शिपाई देत नाही, तर ही कामं नेमकी कोण करणार आहे? हे काय आमचं नॉन प्रोडक्टिव्ह विभाग आहे की जिथून कुठलंही उत्पन्न सरकारला मिळत नाही, पण याच विभागातून तयार झालेला प्रत्येक अधिकारी, प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्याकडे इन्कम टॅक्स रूपाने आपल्याकडे पैसा भरत असतो. त्यामुळे हे नॉन प्रोडक्टिव्ह नसून सगळ्यात जास्त प्रोडक्शन निर्माण करणारा विभाग आहे. फक्त सरकारकडे याची मागणी आपल्या माध्यमातून व्हावी. खरं तर शिक्षण क्षेत्रामध्ये आमचे विधान परिषदेमध्ये सात शिक्षक आमदार आहेत, सात पदवीधर आमदार आहेत. या चौदा जणांनी जर मिळून ठरवलं तर सभागृह बंद पडू शकतं आणि शिक्षण क्षेत्रातली एकही समस्या राहू शकत नाही. परंतु हे तेव्हा होईल जेव्हा हे आमचे चौदा आमदार एकत्रित येतील आणि आमच्या शिक्षकांसाठी भांडतील, सभागृह बंद पाडतील, तेव्हा कुठे सरकार वट्टीवर येऊ शकतं. सरकार कोणत्या विचारांचं आहे हे पाहण्यापेक्षा आमचे प्रश्न कधी आणि कोणत्या सरकारकडून सुटतील या आमच्या अपेक्षा जास्त आहेत. त्यामुळे आमच्या आमच्याकडे नेते आमच्या शिक्षण क्षेत्रातील सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
भगिनींनो, खऱ्या अर्थाने देशाची आर्थिक राजधानी ही मुंबई आणि या मुंबईच्या नवनिर्वाचित शिक्षक आमदारपदी एक अभ्यंकर साहेब या ठिकाणी निवडून आले. एका लक्ष्मीपुत्राचा हा सन्मान. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाच्या सचिवपदी पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष, पुणे ही खऱ्या अर्थाने विद्येची देवता, सांस्कृतिक देवता आणि म्हणून सरस्वती पुत्राचा आणि लक्ष्मी पुत्राचा योग सत्काराच्या निमित्ताने पुणे शहरातील सर्व संघटनांनी या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना मी सुरुवातीला धन्यवाद देतो. अभ्यंकर साहेब, अलीकडच्या काळामध्ये समस्या अनेक आहेत. जगताप साहेबांनी या ठिकाणी सुनील जगतापनी लीड घेतलं आणि सर्व संघटना एकत्र केल्या. सध्या आघाडीचं युग आहे आणि खऱ्या अर्थाने आपण संचालक साहेब मुंबई सेकंडरीचे आमचे मार्गदर्शक अजित चव्हाण साहेब व्यासपीठावरती उपलब्ध या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अभ्यंकर साहेबांच्या बातमी, विजयाची आनंदाची बातमी अपडेट आम्ही जगदाळे सर, सागर सर आम्ही गाडीत एकत्र सातावर साताऱ्यावरून येत होतो आणि डिक्लेअर होण्याच्या अगोदर आम्हाला निकाल प्रथमतः अभ्यंकर साहेब आपला समजला. खऱ्या अर्थाने ही वेळ का आली तर शिक्षकांच्या प्रश्नामध्ये लढण्यासाठी शिक्षक चळवळीतले संघटनेतले कार्यकर्ते असणं गरजेचं आहे आणि ते कार्यकर्ते अभ्यंकर साहेब तुम्ही आहात. ते कार्यकर्ते खऱ्या अर्थाने आपण या लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत आणि कितीही खिचडी झाली असली तरी कुणाला निवडून द्यायचं हे मुंबईच्या चव्हाण साहेब सुज्ञ मतदारसंघाने या ठिकाणी निश्चित निवडून दिलेलं आहे. मी तुमच्या दोघांच्याही कार्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि निश्चितच संघटनेचे, शिक्षकांचे, माझ्या बांधवांचे प्रश्न सुटायचे असतील तर पुन्हा जे पिकतं पुण्यात जे पिकतं ते देशात विकतं असं म्हणलं जातं आणि पहिला सत्कार सर्व संघटनेचा या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून तुमच्या या ठिकाणी पुणे शहरामध्ये प्रथम होतोय आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला एकच ग्वाही देतो की ज्या ज्या वेळेस तुम्ही हाक द्याल त्या त्यावेळेस आम्ही तुम्हाला साथ देऊ. पुनश्च एकदा तुम्हा दोघांच्या या निवडीबद्दल शुभेच्छा, धन्यवाद.
आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झालात. ज्या संघटनांनी पुणे शहरातील, पुणे जिल्ह्यातील, मग ती शिक्षक संघटना असेल, मुख्याध्यापक असेल, शिक्षकेतर संघटना असतील, जेवढ्या शिक्षण क्षेत्रातील संघटना आहेत, पुणे माध्यमिक शिक्षक पतपेढी असेल, यांनी पुढाकार घेतला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देईल. अभ्यंकर साहेबांशी माझा संपर्क दहा ते पंधरा वर्षापासून आहे. एक शिक्षक समुपदेशक म्हणून काम करत असताना जेव्हा सर कोणी पदावर नव्हते, लोक पदावर आल्यानंतर कामाला सुरुवात करतात, ज्यावेळेला सर पदावर नव्हते त्यावेळेला त्यांनी आमच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्या योग्य व्यासपीठापर्यंत म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यापर्यंत पोहोचवल्या. तेव्हापासून मी त्यांचा अनुभव घेतोय. मधल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जर पाहिलं त्या ठिकाणी आमदार देशपांडे साहेब असतील किंवा सावंत साहेब असतील, या तिघांनी गट तयार करून त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रातल्या जास्तीत जास्त समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला. पण बाहेर राहून तर प्रयत्न केलेच, पण सरांना आता प्रत्यक्षरित्या आज जाऊन काम करण्याची संधी मिळालेली आहे. सर, मला अभिमान वाटेल, आमचे मुंबईतले दीडशे काउन्सिलर तुमच्या प्रचारासाठी सक्रिय होते. त्यामध्ये प्रामुख्याने मुरलीधर मोरे आहेत या ठिकाणी, काजी सर आहेत, जालिंदर त्या त्या ठिकाणी सरोदे सर आहेत किंवा अशोक सरोदे सर आहेत, या सर्वांनी तन मन ओतून त्या ठिकाणी काम केलं आणि आम्ही त्या ठिकाणी विधान परिषदेवर निवडून आलो की काय असं आम्हाला वाटतं. या शिक्षण क्षेत्रातल्या अनेक समस्या या ठिकाणी वक्त्यांनी मांडलेल्या आहेत. तुमचं कार्य आता नुकतंच सुरू होत आहे. भविष्यात तुम्ही नक्कीच शिक्षकांच्या समस्या तन मनाने सोडवण्याचा प्रयत्न करत करणार आहात. या तिन्ही त्रिमूर्तींना पुणे शहर व पुणे जिल्हा शिक्षक काँग्रेस, त्यानंतर टी डी एफ आणि पुणे माध्यमिक शिक्षक पतपेढीचे सर्व सभासद, सर्व संचालक, पदाधिकारी आणि तमाम पुणे शहरातील शैक्षणिक व्यासपीठाचे सदस्य या सर्वांच्या वतीनं सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष सन्माननीय वसंतरावजी ताकवले सर.
त्यांनी दोन गाणी द्यावीत ज्यांच्या अंगणात झुकलेत ढग, ज्यांच्या अंगणात झुकलेत ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना थोडे उचलून घ्यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना थोडे उचलून घ्यावे. या ठिकाणी आज आपण या ठिकाणी ज मो अभ्यंकर साहेबांच्या सत्कारासाठी फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. साहेबांचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. एवढ्या वयातही साहेब ज्या हिरिरीनं आपल्या शिक्षकांच्या, मुख्याध्यापकांच्या सगळ्यांच्या प्रश्नासाठी जे लढतायत, आपल्याला एक वेगळी दिशा या माध्यमातून देत आहेत, ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी खूप ऊर्जादायी आहे. साहेबांचं आत्तापर्यंतचं कर्तृत्व आणि काम जर बघितलं तर महाराष्ट्राच्या इतिहासात शिक्षण क्षेत्रामध्ये एक शिक्षण महर्षी ज्यांच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रातल्या बहुतांश जे काही प्रश्न आहेत, समस्या आहेत याची उकल शासन दरबारी करण्यासाठी आणि शासन आणि शिक्षक मुख्याध्यापक यांच्यामधला एक सुंदर दुवा म्हणून काम करण्याचं कार्य या ठिकाणी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. साहेब आता आमदार झालेले आहेत आणि या माध्यमातून महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्राला एक नवी दिशा साहेबांच्या माध्यमातून निश्चितच मिळेल अशा प्रकारची एक शुभेच्छा मी या ठिकाणी साहेबाला या ठिकाणी चिंतित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मायनॉरिटीच्या संस्था आहेत, पवित्र पोर्टलनुसार शंभर टक्के भरती सुरू आहे, परंतु ज्या अल्पसंख्याक संस्था आहेत मायनॉरिटी, त्यांच्यासाठी जो मध्यंतरी जी आर निघाला आहे की पन्नास टक्के, तर जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे की पन्नास टक्के आणि आवश्यकतेनुसार शिक्षक भरावे. आता जर दहा जागा रिक्त आहेत आणि या नियमानुसार जर पाचच जागा भरल्या तर उरलेले पाच शिक्षकांचं काम कोण करणार? दुसरी आणखी एक गोष्ट अशी आहे की या जी आरनुसार आणखी पवित्र पोर्टलनुसार शंभर टक्के जागा भरल्या जातात, पण अल्पसंख्याक संस्थांमध्ये पन्नास टक्के आहेत. तर आपणास विनंती आहे की हा प्रश्न मार्गी लावा. आणखी दुसरा गहन प्रश्न असा आहे की दोन हजार बावीस मध्ये जो जी आर निघाला त्यामध्ये ज्या जागा भरायच्या आहेत त्या जागांसाठी काही नियमावली दिलेली आहे आणि सरकारने या नियमावलीमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी वर्तमानपत्र यादी प्रसिद्ध केलेली आहे. आमचं म्हणणं असं आहे की या यादीनुसार पुणे जिल्ह्यासाठी सकाळ आणि लोकमत वृत्तपत्रामध्ये जाहिरात असावी. साहेब, काही संस्था अशा आहेत, आता या वर्तमानपत्राच्या जाहिरातीमध्ये जर बघितलं आपण, या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात द्यायची ठरलं तर कमीत कमी पन्नास ते पन्नास हजार ते एक लाख रुपये जाहिरातीसाठी द्यावे लागतात. मग अल्पसंख्याक शाळा जर आपण कन्सिडर केल्या तर त्यांची तेवढी ऐपत नसते की या मोठ्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देता यावी. तर आमचं अल्पसंख्याक संस्थांचं असं म्हणणं आहे, आपण हा प्रश्न मार्गी लावा की या कोणतंही प्रसिद्ध वर्तमानपत्र असेल, ठराविक असं वर्तमानपत्र नसावं. आपली निवड सार्थ निवड आहे आणि आपण शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते विधानसभेमध्ये मांडणार याबद्दल दुमत नाही. दोन प्रश्न, पन्नास टक्क्याच्या ऐवजी शंभर टक्के अल्पसंख्याक शाळा संस्थांमध्ये शिक्षक भरती व्हावी. शिक्षक भरती दोन हजार बारापासून बंद आहे. पवित्र पोर्टल सुरू आहे असं म्हणतात, परंतु त्याची भरती कितपत झाली आणि प्रक्रिया फक्त सुरू आहे, शिक्षक मिळत नाहीत, ही सर्वात मोठी खंत आहे. पुन्हा एकदा या तिन्ही सत्कार मूर्तींचं मनापासून अभिनंदन आणि संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल धन्यवाद.